मंडळी, तर निघालेलो आहोत आता मळेवाडच्या बाजारामध्ये आणि मी आणि मावशी जाणार आहे. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते की त्या बाजारात काय काय मिळतं आणि भाजीपाला सुद्धा घ्यायचा आणि बरंच काही घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला सगळं दाखवेन. तर मळेवाड म्हणजे तालुका sawantwadi आणि जिल्हा सिंधुदुर्ग आणि मस्त बाजारपेठ आहे. आणि आज शुक्रवार आहे, तर तिथचा शुक्रवारचा बाजार असतो आणि त्याच्यासाठीच आम्ही निघालेलो आहोत. <laughs> पान खाते मावशी आणि मग आम्ही दोघं निघू. आता तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ दाखवीन आम्ही तिथे कसं पोचतो ते. तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता निघालो बघा आम्ही इथून. तिट्यापर्यंत चालत जावं लागेल.
हम्म. इथं झाड घेतलं आपलं.
चला, किती अर्धा किलोमीटर चालत जायचं आता. त्याच्यानंतर तिथून बस मिळेल आपल्याला. बघू काय मिळतंय ते. आम्ही जंगलच्या रस्त्यातून चाललो आहे, थोडंसं थोडंसं अंतर कमी पडतं. तर आता मावशी शॉर्टकट दाखवते नुसता. तर हे बघा आता शॉर्टकट चाललो आहे आम्ही. हे बघा, हे सगळं जंगल आहे, हे बघा. आणि त्याच्या रस्त्यातून आम्ही आता चालाच्या तिठ्यावरती जाणार आहे. जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटर आहे, तर चालतोय आता आम्ही. किती मस्त दिसतंय बघा नजारा. बऱ्याच वर्षात असले रस्ते चाललेले नाही मी. हे बघा, अगदी निमूळ ती पायवाट आहे, तिथून घेऊन चालले. ती बघा मावशीची पण हालत खराब झाली चाले चालेपर्यंत. काय हे बघा ना. चला तर आता कोंडुऱ्या तिठ्याला पोचलोय आपण. आता बघूया पुढे आता बस घ्यायची आहे का काय मिळतंय आपल्याला. तिठा म्हणजे चार रस्ते. हा एक, तो एक दोन, हा एक तीन. हा कुठे जातो ग?
हा टाळावणाला जातो.
हा नाही आपला
हा टाळावना, हा गोवा, तो आरोस, हा sawantwadi.
हा गोवा, तो आरोस, हा sawantwadi. थोडा वेळ बसची वाट पाहिली पण बस काही आली नाही. तर आता आम्हाला मिळाले आहे ऑटो. तर आता ही आम्हाला सोडणार आहे तळावण्यापर्यंत.
फायनली तर रिक्षाने आलो, बसलो रिक्षामध्ये, चाललो मळेवाडला.
तर आपण जाऊ आता बाजारात.
बघा ना, हिरवळ तुम्ही बघू शकता, कारण या गावांनी पाणी बऱ्यापैकी आहे. विहिरी आहेत प्रत्येकाच्या स्वतंत्र अशा मारलेल्या, कारण आम्ही जिथे मावशीच्या घरी राहतोय कोंडोऱ्याला, तर तिथे सुद्धा त्यांची स्वतंत्र विहीर आहे आणि विहिरीला पाणी कधीच कमी पडत नाही, कारण आलं तरीसुद्धा पाणी आहे. आणि नंतर काही जूनमध्ये तसाही पाऊस पडेलच, तेव्हा तर फारच हिरवळ असणार आहे आणि विहीर पण भरून जाते पूर्ण, मग ती पूर्ण वर्षभर पुरते. तर चला तर आता आपण मळेवाडमध्ये उतरलो, तर हे जंक्शन आहे मळेवाडचं. चला तर आपण बाजार बघून घेऊयात. ते हा बघ, लाल कोबी आहे. कोबी खाते?
आपल्या घरात पडलं खाते ते.
तो खराब झालो आता, किती वेळ झाला.
एक किलो तीस आणि अर्धा किलो वीस.
घेऊया.
हा, एक किलो तीस.
मावशी कसं आहे?
पन्नास तीन हो चार.
पन्नासला तीन चार देणार.
वाईट लाव बाबा.
कसा वाटा तो? कसा ग?
वीस रुपये. भोपळे मिरचीची भाजी करतोय.
हम्म
अर्धा तो
ओके. ही घेते का सफेद वा वांगी? ही सफेद वांगी
घेऊया.
हा द्या हो एक वाटा. कसा वीस ना?
बटाटे घेऊया.
कोबी, आलं, लसूण
ती ताई पाव किलो हवंय किती वेळा टमाटे पण
हार गोपाळ बटाटे.
काढू? किती? पन्नास रुपयाची?
कसं शेकडो?
शंभर आहेत ती.
कसं वाटो? दी एक वाटो चांगली दी बघून, बारीक बारीक दी. कवळी दी कवळी. टाक मागे दोन.
हे तिसाक दोन वाटे गावठी
घेऊया भेंडी.
वीसान एक तिसाक
नको
नको.
तिसाक.
तेलकट भजी नको.
काय पिते थंड? तिथे नको बसू. नको नको, तशी नको बसू, त्या साईडने बस. हा हा
हा बसते घे बसते.
हो.
ते तेल उडवा ती सर होय बार नाही तर मी विचारले सात घाल मग काय मावनान सांगलं.
हा मळेवाडचा संपूर्ण बाजार आहे. ते पणजीला वगैरे जायला रस्ता इथून सातार्डा, म्हापसा, पणजी, कोंडुरा, तिथूनच आलो आम्ही आता कोंडुरावरून. हा शिरसाट वडापाव हा पण खूप फेमस आहे. इथे पण एक वडापाव आणि
पण वडी भरताला कोण त्यांची.
बाजार घेऊन झालाय सगळा. आता बसची वाट पाहतोय. इथे बसची फ्रिक्वेन्सी फार जास्त नसल्यामुळे आणि त्यांचे टायमिंग पण आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे आता थोडा वेट करावा लागणार आहे. तर बघूया, आता अर्धा तास झाला बसची वाट बघतोय आम्ही. एक तास होऊन गेला, बस आली नाही. शेवटी मग आम्ही रिक्षा करायचं ठरवलं आणि डायरेक्ट कोंडुऱ्यासाठी रिक्षा बघितली आणि आता निघालो आहे. बाजार फिरतो, पण गावची जी बाजारपेठेची जी मजा आहे ना, ती खरंच कुठेच येणार नाही. आणि भले आपल्याला काही घ्यायचं नसतं, पण त्या बाजारात फिरलं ना तरीसुद्धा खूप छान वाटतं. तीन तासानंतर आता आम्ही घरी पोचलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर या आजूबाजूच्या गावात राहत असाल तर कमेंट करा आणि एक लाईक, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.